पानपोई चालू केलेली आहे. अं, कसं नियोजन आहे याचं, या पानपोईचं, आणि याचा खर्च कोण उचलणार आहे?
आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं अ, सर्वसामान्य प्रवासी, ग्रामस्थ अ, आणि सर्वांनाच पाणी त्याचं मिळावं उन्हाळ्याच्या दृष्टीने, त्या हिशोबाने अ, अ, शिवाजीराजे डुंबरे, अ, पांडू शेठ आणि संजू शेठ, संतोष शेठ यांच्या सगळ्यांच्या संकल्पनेतून असं वाटलं की बाबा चला आपण पाणपोई चालू करूया, सर्वसामान्य ग्रामस्थांना आणि मा- प्रवाशांना ते पाणी मिळेल अशा हिशोबाने ते संकल्पना उभी करून सगळ्यांच्या सहकार्याने ही पाणपोई आज आपण सुरुवात केलेली आहे.
किती जार ठेवणार तिथे दिवसाला?
साधारण पाच ते दहा हजार. आता सध्या आता चालूमध्ये पाच ठेवणार आहे आपण आणि नंतर दुपारनंतर पाच असे म्हणजे संकल्पना आहे.
त्याच्या संपल्यानंतर कोण पाहणार त्याच्याकडे?
सगळे आम्ही सगळे सगळे हे चार दोन ग्रामस्थ आहेत, अ, अ, गाळाधारक, अ, यांच्या सगळ्यांच्या प्र-, प्रेरणेतून आणि स-, सहकार्यातून हे करणार आहे आपण.
त्याची काही लोकवर्गणी करता का?
नाही नाही, असं काही नाही. बस खुशीने आज माझ्याकडे द्या आजचा दिवस, उद्या तुमच्याकडे घ्या, उद्या हे म्हणणार माझ्याकडे द्या आजचा दिवस, अशा प्रकारे ते करून घेणार आहे आपण.
देशमुख साहेब, ही पानपोई आज तुम्ही चालू सुरू करताय, याच्या मागचा उद्देश काय, काय सांगाल?
आता सध्या बघा कडक उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत आणि सध्या तर परिस्थिती अशी आहे का पाणी प्रत्येकजण सर्वसामान्य प्रवासी, अ, बिसलेरी पाणी विकत घेऊ शकत नाही किंवा ते घेतही असेल, परंतु सर्वांनाच हे पाणी या उन्हाळ्यामध्ये त्यांची तहान भागवण्यासाठी एक प्रेरणादायी ठरेल आणि एक शांत शा-, म्हणजे शांतता लाभेल.
हां, याच्या मागचा उद्देश काय?
उद्देश एवढाच का बुवा, सामाजिक आपण काहीतरी करू शकतो, आपण समाजाला काय देऊ शकतो. आपण तर प्रत्येकासाठी स्वतःसाठी तर प्रत्येकजण जगतो, परंतु दुसऱ्यासाठी काय देता येईल याचा एक आदर्श देण्याचा प्रयत्न केलाय आपण.
आता निव आता निवडणुकीचं वातावरण आहे.
नाही नाही, हा स-, नाही. आता तुमची योगायोगाने लोकसभा तुमची त्या उन्हाळ्यामध्ये आली, याचा अर्थ काय उन्हाळ्यात हे गरजेचं आहे. तुमची लोकसभा अजून चार महिने आली असती तरी आपल्याला काय फरक नाही, किंवा कालही जा होऊन गेली असती तरी आपल्याला आज उन्हाळ्यात आपल्याला पाणी देणं गरजेचं आहे.
चांगली संकल्पना या ठिकाणी राबवली, कारण उन्हाळ्याची अतिशय तीव्रता आहे. आपण पाहिलं तर पंधरा मार्च नंतरच कडक उन्हाळा चालू झाला आहे. आत्ताशी कुठं तरी एप्रिल लागला आहे, अजून मे महिना यायचा आहे आणि जाता येता लोकांना काय होणार, जाता येता कोरड पडती आणि कुठंतरी बघ घाई गडबडीत पाण्याची बाटली आणायला जायना, हे सगळ्या गोष्टी. आज जर पाहिलं तर लाईटीचाही अतिशय मोठा, आपल्याला पाहिलं तर लाईट सुद्धा नसते. काय बाटली घ्यायची ठरली तर पंधरा आणि वीस रुपयाची आज बाटली भेटत नाही. पण ज्याला ताण लागली गोट पाणी प्यायचं त्याला काय होतं, आले झटपट दोन ग्लास पाणी गेलं निघून गेले. आणि याचं काम म्हणून आज खऱ्या अर्थाने पानपोई त्यांनी चालू केली. मी त्या सर्वांना खऱ्या अर्थानं ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
जाणकू शेठ, अ, खरं तर तरुणांनी पुढाकार घेऊन ही पानपोई चालू केली, ही ग्रामपंचायतच्या पुढाकाराने होणं गरजेचं होतं, याबाबत तुम्ही काय सांगाल?
ग्रामपंचायतीच्याही पुढाकारानं होणं गरजेचं होतं, पण अं, यांच्या डोक्यात ही संकल्पना आज खरंच चांगलं आहे, त्यांना तर मनापासून धन्यवाद दिले पाहिजे. कारण अं, आज जर पाहिलं तर आता आपल्याकडे रस्त्यांची यांना भरपूर कामं चालू आहे. म्हणजे ज्या ज्या अडचणी आहेत सगळ्या अडचणीला आपण सामोरं जात असताना एक एक गोष्ट आपण पूर्ण करीत चाललोय. शंभर टक्के तुम्ही जी संकल्पना मांडली, भविष्याच्या दृष्टीने आपण शंभर टक्के चांगल्या दृष्टीने याला यांच्या सहकार्याने एकदम चांगली पानपोईचं सुद्धा नियोजन करू.